नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येत असलेल्या निक्षय मित्र पेशंटना पोषण आहार वाटप. ठाणे जिल्हा टीबी मुक्त करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या साहाय्याने अशा पेशंटची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, त्यांना पोषण आहार देण्यासाठी निक्षय मित्र बनवून पोषण आहार दिला जातो. दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येत असलेल्या परिसरातील अशा सुमारे 50 ते 60 पेशंटना आज कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते आज हे किट वाटप करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार, त्यांच्या पत्नी सौ अर्चना पवार, सभापती व जीवनदीप महाविद्यालयाचे अध्यक्ष रवींद्र गोडविंदे सर, नगरसेवक कैलास भोईर, माजी झेडपी सदस्य जयश्री सासे, गोविली ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दीपलक्ष्मी मेश्राम, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशा मुंजाळ, सामाजिक कार्यकर्ते दिलीप टेंबे, पत्रकार संजय कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. तसे पाहिले तर कल्याण तालुक्यात टीबी पेशंटना निक्षय मित्र बनून त्यांना पोषण आहार किटचे वाटपाची सुरुवात दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूनम जयकर यांनी केली. त्यांनीच आमदार किसन कथोरे या निक्षय मित्र बनून पेशंटना दत्तक घ्यावे, त्यांना पोषण आहार द्यावा अशी विनंती सभापती गोडविंदे सर यांच्याकडे केली होती आणि त्यांच्याच माध्यमातून आज दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येत असलेल्या घोटस ई, म्हसकळ, रायते, बापस ई, दहागाव, आपटी आदी बहुतांश गावातील 50 ते 60 पेशंटना आज आमदार कथोरे यांच्या हस्ते पोषण आहार वाटप करण्यात आला. जीवनदीप महाविद्यालयात आयोजित या कार्यक्रमात बोलताना आमदार कथोरे यांनी सांगितलं की, आपण आजार लपवू नये, त्यामुळे तुमचे नुकसान होते. टीबी आणि कॅन्सर या दोन आजारांसाठी ही तज्ज्ञ मंडळी आहेत, ते नेहमी सहकार्य करतील असं त्यांनी सांगितलं. यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, त्यांच्या पत्नी सौ अर्चना पवार, गोडविंदे सर यांनी मार्गदर्शन केलं, तर प्रास्ताविक तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशा मुंजाळ यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आरोग्य विभागाचे सर्वच अधिकारी, कर्मचारी, दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी, आशा वर्कर यांनी परिश्रम घेतले. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
प्रत्येक माणूस सुदृढ असावा, निरोगी असावा आणि निरोगी असावा हीच देशाची खरी संपत्ती आहे. हा धागा पकडून या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदीजी यांनी टीबी मुक्त भारत हाती मुक्त टीबी मुक्त भारत करण्याचा एक संकल्प हाती घेतला आणि हा संकल्प लोकाभिमुख केला. आपले सर्वांचे प्रेरणास्थान आमदार किसन कथोरे साहेब प्रत्येक मुलीच्या जन्मापासून, इतकंच नव्हे प्रत्येक महिलेच्या, प्रत्येक या आपल्या मतदारसंघातल्याच नव्हे तर या परिसरातल्या ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण प्रत्येक नागरिकाच्या हितासाठी झटत असतात. सामाजिक बांधिलकी म्हणून ते काम करत असतात आणि ह्याच बांधिलकीतून आज या ठिकाणी त्यांना सकस आहार देण्याचा एक उपक्रम हाती घेतलेला आहे. आजार हा बरा होणार असतो, त्याची सुरुवात असेल, सुरुवातीला ज्याप्रमाणे काही लक्षणं असतील, आपण डॉक्टरी वैद्यकीय उपचार वेळेवर घेतले तर नक्कीच.
लोक रुग्ण बरे होतात. परंतु टीबी हा जसं कोविड पसरत गेला आणि तो फास्ट पसरला, त्याप्रमाणे टीबी हा पसरत जातो आणि हळूहळू पसरतो. आणि बघितले आम्ही, अख्खे घरचे घर त्या टीबीच्या आजारामध्ये गायब होतात. जर तुम्ही प्रॉपर एकदा डायग्नोज झालं, एकदा तुम्हाला निदान कळलं, तर तात्काळ जर ट्रीटमेंट केली तर आपण 24 तासाच्या आतमध्ये आपण दुसऱ्यांना इन्फेक्शन देऊ शकत नाही. सगळ्यात पहिले लक्षात ठेवायला पाहिजे की लागण जी होते ती 24 तासानंतर थांबते. त्याच्यामुळे.
माझी तुम्हाला विनंती आहे की आजार दडून ठेवून आजार वाढतो. आजारावर उपचार करणारे सगळे तज्ज्ञ इथं बसलेले आहेत आणि तुम्हाला मदत करायला सगळ्यांची तयारी आहे. पण तुम्ही जर त्याच्यावर दुर्लक्ष केला तर त्याचा त्रास तुम्हाला होतो, तुमच्या परिवाराला होतो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी न घाबरता, किरण भोईर यांनी मगाशी सविस्तर तुम्हाला सगळं सांगितलं, डॉक्टरही सविस्तर सांगितलं, तुम्ही पुढे आलं पाहिजे. पुढे आल्याशिवाय तुम्हाला त्याची मदत होणार नाही. मदतीसाठी आम्ही सगळेजण तुमच्यासाठी तयार आहोत. किरण भोईर यांनी आतापर्यंत जवळजवळ 600च्या आसपास रुग्णांना उपचार केलेले आहेत, मदती करण्याचा प्रयत्न केलाय. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणातली मदत करणारी माणसं जर आपल्याला आहेत, तुम्हाला औषध देण्यासाठी सुद्धा पुढाकार आहे, तुम्हाला तपासणी करण्यासाठी पुढाकार आहे, तुम्ही दुर्लक्ष जर केलं, तुम्ही घाबरले तर त्याच्यात काही उपयोग होणार नाही. उलट तुमचं नुकसान होईल, तुमच्या परिवाराचं नुकसान होईल. आणि म्हणून आमचे आरोग्य कर्मचारी तुमच्यासाठी नक्कीच तयार आहेत, पण तुम्ही सगळ्यांनी जे चांगले विचार घेऊन काम करता त्यांना मदत केली पाहिजे आणि तुम्ही सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे. मी तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुमच्या मनात अजूनही काही अडचणी असतील तर त्या आम्हाला कधी सांगा, आम्ही तुम्हाला त्या मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करू. आमच्या या भागात आता आम्ही साशे मॅडम कुठे गेला, जयश्री साशेंना पण आपण जोडण्याचा प्रयत्न केला या भागामध्ये, त्यांना महिलांच्या बरोबर जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कामगार क्षेत्रामध्ये काम करणारे जे कामगार आहेत त्यांना सुद्धा आपण मदतीच्या हाती घेण्यासाठी त्यांची नियुक्ती केलेली आहे, जेणेकरून शेवटच्या माणसाला मदत कशी होईल हा त्याच्यातला महत्वाचा टप्पा आपण काढतो. आणि म्हणून आज तुम्हाला हे केवळ एक दिवसासाठी नाही तर हे तुमचा आजार कायमचा बरा व्हावा तिथपर्यंत आम्ही सगळेजण तुम्हाला मदतीचा हात द्यायला तयार आहोत. आपण सगळ्यांनी न चुकता फक्त पुढे आलं पाहिजे, कुणीही आळस करू नका. मी तालुका अधिकाऱ्यांशी पण बोललो, आमच्या आरोग्य अधिकाऱ्यांशी, की तुम्हाला तपासण्यासाठी सुद्धा आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कधीही ना नाही, तुम्हाला मदतच होईल, पण तुम्ही हमखास येऊन तपासलं पाहिजे. विशेषतः दुसरं अजून एक असं आहे का तुम्हाला दिलेल्या गोळ्या या न चुकता घेतलीच पाहिजे. आपल्या ग्रामीण भागातल्या बऱ्याचशा रुग्णांची परिस्थिती अशी असते, गोळ्या घ्यायलाच कंटाळा करतात आणि मग तो आजार बरा कसा होतो. त्याकरता गोळ्या न चुकता तुम्ही घेतल्या पाहिजेत, लवकर बरे व्हा. याच तुम्हाला खऱ्या अर्थाने आजच्या एका चांगल्या नवरात्रीच्या उत्सवामध्ये हा कार्यक्रम घेतलाय, त्यामुळे शुभेच्छा तुम्हाला ते द्यायला मला आवडतील. आपण सगळ्या आरोग्य कर्मचाऱ्यांना दुसरी माझी विनंती राहील, कैलास पवार सिव्हिल सर्जन झाल्यापासून ठाणे जिल्ह्यामध्ये आरोग्यामध्ये नवचैतन्य आले.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.